फिलॉसॉफी महाराष्ट्रामध्ये जे वातावरण पेटलेलं आहे, बीड जिल्ह्यातील हत्याकांडापासून त्याचा जो वातावरण राजकारणापर्यंत, मंत्री मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचला आहे, त्याच्यावर ए बी पी माझा या न्यूज चॅनलने महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले भगवानगडांचे महंत नामदेव शास्त्री न्यायाचार्य फिलॉसॉफर यांची मुलाखत प्रसिद्ध केली. याच्यातून सैनिक समाज पार्टीला एक क्लू मिळाला की धार्मिक फिलॉसॉफी जी असते ती नक्की या राजकारणात असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बाहेर काढण्याच्या प्रयत्नाला सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला आशीर्वाद मिळू शकतो. जर अशा फिलॉसॉफरने, तत्वज्ञानी, धार्मिक लोकांनी या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला, कारण सैनिक समाज पार्टी ही सुशिक्षितांची पार्टी आहे आणि सुशिक्षितांची पार्टी आहे, भ्रष्टाचार विरोध विचारधारा आहे, माननीय अण्णा हजारेंनी सुरू केलेली विचारधारा आहे आणि शूरवीरांची विचारधारा आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संमिश्र विचारधारेने, कार्याने भारावून गेलेली सैनिक समाज पार्टी आहे. जसं तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले होते आणि त्या काळातलं समाज प्रबोधन केलं होतं, स्वराज्य निर्मितीसाठी त्यांचे आशीर्वाद होते आणि त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टी सुरू झालेली विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टी शूरांची विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टी ही फिलॉसॉफरची विचारधारा आहे. त्यामुळे धार्मिक आधार मिळावा, आशीर्वाद मिळावा यासाठी आम्ही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर रोज कोणत्या तरी महाराजांचं, फिलॉसॉफर महाराजांचं कीर्तन प्रवचन ऐकून दिनचर्या सुरू करत असतो. म्हणून मी रोज नामदेव शास्त्री यांचे प्रवचन कीर्तन ऑनलाईन ऐकून या विषय मांडत असतो की यस, हे अडाणी, अल्पशिक्षित, भ्रष्टाचारी, वंशवादी, घराणेशाही प्रवृत्तीच्या लोकांना, या विरोधकांना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या प्रयत्नाला धार्मिक आशीर्वाद असणं, तुकाराम महाराजासारखा आशीर्वाद असणं आजच्या युगात गरजेचं आहे. म्हणून आम्ही हा फिलॉसॉफी हा विषय मांडलेला आहे. त्यामुळे आम समाजातील शांतता प्रिय समाजाला, सुशिक्षित समाजाला नक्कीच ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा मार्ग, विचारधारेचा मार्ग पसंत पडलेला आहे आणि तेच खरी शांतता या महाराष्ट्रामध्ये आणू शकते. म्हणून सैनिक समाज पार्टीला तमाम जनतेचा पाठिंबा मिळत चालला आहे. म्हणून तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.